टोमॅटोच्या रसामध्ये हे मिक्स करून लावा, तुमच्याही टाचाला पडलेल्या भेगा पूर्णपणे नाहीशा होतील जशा माझ्या झालेल्या आहेत आणि खूप छान रिझल्ट मिळतो. त्यासोबतच बघा यामध्ये ना आपल्याला जास्त काही करायची गरज पडत नाही आणि अगदी लहान मुलासारखे खूप छान सुंदर पाय होतात. अगदी टाचदुखीचा त्रास असेल, पायदुखीचा त्रास असेल तो देखील बरा होतो. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. आणि हो, पूर्ण रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आपल्याला इथे लागणार आहे टोमॅटो. लाल पिकलेला चांगला टोमॅटो घ्यायचा, म्हणजे कसं त्याचा रस व्यवस्थित पटकन निघतो. तर इथे बघा एक टोमॅटो मी अर्धा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला खिसणीवरती याला खिसायचा आहे. अगदी जर खूप पिकलेला असेल ना तर अगदी पटकन हा खिसला जातो आणि रस पूर्ण असा बाहेर निघतो. अगदी हाताने जरी दाबलं तरी रस चांगला निघतो, पण जरा थोडा कच्चा असेल तर खिसणीवरती खिसून चांगला बारीक त्याचा रस काढायचा, म्हणजे हे थोडं ग्रेट करायचं जेणेकरून पेस्ट झाल्यासारखी होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये करायचं असेल ते देखील करू शकता, पण खिसणीने कसं हे लवकर होतं. आणि आपल्याला इथे जास्त नाही, अर्धा टोमॅटोच लागणार आहे, त्यामुळे मी याला व्यवस्थित असं खिसणीने खिसून घेतलेला आहे. चांगला गर याचा पूर्ण रस असा बाहेर काढायचा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता यानंतर बघा इथे अर्धा टोमॅटो आपल्याला पुरेसा होतो. तुम्हाला जर अजून वापरायचा असेल किंवा कमी रस निघाला असेल, छोटा टोमॅटो असेल तर पूर्ण जरी घेतलं तरी चालतं. त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला हा टोमॅटोचा रस काढायचा आहे आणि आपल्याला यामध्ये टाकायची आहे हळद. हळद जी आहे ती बघा दोन तीन चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे किंवा छोटा अर्धा चमचा जरी टाकली तरी चालतं. आणि त्यानंतर आपण याला मिक्स करून घेऊयात. हा जो उपाय आहे ना दोन भागामध्ये आहे. पहिल्या भागामध्ये आपल्याला टोमॅटोचा रस लागणार आहे आणि दुसरा भागही तेवढाच महत्त्वाचा आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, रिझल्ट खूप चांगला मिळेल तुम्हाला. आणि त्यानंतर बघा आपल्याला इथे ना कोकोनट ऑइल लागणार आहे. कोकोनट ऑइल थोडंसं घ्यायचं, जसं आता हे घट्ट झालेलं आहे तर मी याला घेतलं सात आठ थेंब जरी घेतलं ना कोकोनट ऑइल तरी चालतं. चांगले पाय आपले सॉफ्ट मऊ होतात आणि मॉइश्चराईज राहतात, त्यामुळे कोकोनट ऑइलचा नक्की वापर करायचा. कोकोनट ऑइल टाकून मी चांगलं याला मिक्स केलं. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर. कापूर इथे साधारण आपल्याला दोन तीन ज्या छोट्या वड्या असतात ना गोल, त्याला बारीक करून जेवढं होईल पावडर तेवढं टाकायचं आहे आणि चांगलं याला मिक्स करायचं. बघा टाचाला भेगा पडल्यानं अगदी खूप जास्त सुया टोचल्यासारखं टाचामध्ये त्रास होतो, रक्त निघतं आणि दोन पावलंही चालली जात नाही. टाचाला पडलेल्या भेगा चांगल्या दिसत नाहीत ते तर आहेच, पण त्रासही खूप जास्त असतो, त्यामुळे याला ठीक करणं खूप गरजेचं आहे आणि नाही केलं तर दिवसेंदिवस हे वाढतच जातं. आता त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटीचं पावडर यामध्ये थोडंसं आहे तर ते मी वापरत आहे. दोन चिमूटभर तुरटीचं पावडर आपल्याला लागणार आहे आणि तुरटी जे आहे वाटलंच ते खडा खलबत्त्यामध्ये टाकून त्याला बारीक करून घ्या, म्हणजे पावडर त्याचं याला तुम्हाला वापरता येईल, यामध्ये टाकता येईल. आता तुरटीचं पावडर टाकल्यानंतर चांगलं मी याला व्यवस्थित एकजीव करून घेत आहे, मिक्स करत आहे. यामध्ये ना आपल्याला दुसऱ्या पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. यामध्ये टोमॅटोचा जो रस आहे ना तेवढाच पुरेसा होतो, इतर पाणी यामध्ये टाकायचं नाही.
त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे दुसरी वाटी दुसऱ्या भागासाठी हा उपाय करत असताना, आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक अर्धा चमचा मीठ. मोठं मीठ असेल ते देखील घेऊ शकता, बारीक असेल ते देखील घेतलं तरी चालतं. मीठ टाकल्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे परत अर्धा चमचा खायचा सोडा आणि खायचा सोडा आपण मिठामध्ये टाकून चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे शॅम्पू. जो पण तुम्ही केसांसाठी शॅम्पू वापरता तो इथे घेतला तरी चालतं आणि साधारण अर्धा चमचा शॅम्पू यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आणि बघा एक ते दोन व्यक्तीसाठी हे मिश्रण पुरेसं होतं एवढं मी बनवत आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. लिंबाचा रस आपल्याला अर्धा चमचा यामध्ये टाकायचा आहे, पिळून घ्यायचा आहे लिंबू. आणि दोन्ही तुम्ही वाटीमध्ये बघू शकता पाण्याचा एक थेंबही मी वापरलेला नाही आणि हे असंच करायचं आहे, यामुळेच याचा रिझल्ट येतो. आणि आता लिंबू टाकल्यानंतर चांगलं हे आपण खायचा सोडा पण टाकलेला आहे, त्यामुळे हे पूर्ण फेसाळतं, मिश्रण असं डबल झाल्यासारखं होतं. तर चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचं. थोड्या वेळानंतर हे असं शांत होतं, म्हणजे पूर्ण फेस असा कमी होतो आणि मिश्रण खाली आपल्याला वापरता येतं. पण असं चांगलं एकजीव करायचं जेणेकरून कसं शॅम्पू, खायचा सोडा, मीठ हे मिक्स होतं. आणि त्यानंतर ना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता याला कधी कुठे कसं वापरायचं, कारण की ना बऱ्याच वेळा बघा टाचाला भेगा पडल्या, आपण वेगवेगळ्या क्रीम लावतो पण त्या क्रीम त्यावरती लागूच होत नाहीत, एक तर ते व्यवस्थित काम करत नाहीत किंवा आपण चुकीच्या पद्धतीने लावतो. तसंच काहीसं यासोबत होऊ नये म्हणून पूर्ण प्रोसेस बघून घ्या. आता बघा पायाला सध्या भेगा नाहीत, कारण की खूप चांगला मला याचा रिझल्ट आलेला आहे, टाचा खूप छान अशा मऊ झालेल्या आहेत. पण मी काय करत होते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता हे जे मिश्रण आहे ना शॅम्पूचं आपण बनवलेलं, ते आपल्याला टाचांवरती पूर्ण तळपायावरती व्यवस्थित लावायचं आहे, कारण की बघा टाचाला भेगा पडल्या की त्यामध्ये ना खूप जास्त अशी म्हणजे माती साचते, इन्फेक्शन होतं आणि त्यावरती तुम्ही साधे पाण्याने पाय धुतले आणि काहीतरी क्रीम काही लावलं तर अजिबात त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे त्यांना डिसइन्फेक्ट करणं, क्लीन करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि अगोदर आपल्याला हे शॅम्पूने बनवलेलं मिक्स पूर्ण घ्यायचं आहे आणि आपल्याला तळपायावरती लावायचं आहे. लावून जर वेळ असेल तर दोन तीन मिनिट ठेवा, नसेल वेळ तर एखादा स्क्रबर घ्या आणि स्क्रबरच्या मदतीने अशा प्रकारे टाचा पाय पूर्ण स्वच्छ करायचे आहेत. त्यामुळे काय होतं बघा, पूर्ण धूळ जी आहे ती निघून जाते. वाटलंच तर तुम्ही गरम पाण्यामध्ये थोडंसं कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून, कापूर टाकून, लिंबाचा रस टाकून पाय सोडून दहा पंधरा मिनिटं बसलं तरी चालतं आणि वेळ नसेल तर असं जरी केलं तरी चालतं. यामुळे देखील पूर्ण टाचा स्वच्छ होतात. खूप जास्त भेगा असतील तर एखादा सॉफ्ट दात घासायचा ब्रश घ्या जुना आणि त्याने देखील टाचामधील धूळ ते साफ करू शकता. आता बघा स्वच्छ मी पाण्याने पाय धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही टोमॅटोची जी पेस्ट आपण बनवली आहे ना तर ती पायावरती तळपायावरती अशी लावायची आहे. एवढे छान पाय स्वच्छ होतात ना, फ्रीमध्ये आपलं मेनिक्युअर पेडिक्युअर होतं. त्यासोबतच बघा बऱ्याच वेळा काय होतं ना, टाचांवरती डेड स्किनची लेअर साचते आणि त्यामुळे देखील टाचदुखीचा त्रास होतो. तर ते देखील ना आपला हा प्रॉब्लेम दूर होतो. जसं आपण इथे स्क्रबरने स्वच्छ केलं, याला लावून ठेवलं, जेणेकरून टाचा ज्या आहेत ना त्या अशा मऊ होतात, डेड स्किन पूर्ण निघून जाते. आता बघा टोमॅटोची पेस्ट मी अशी व्यवस्थित लावलेली आहे आणि अशाच प्रकारे लावायची, जास्त लेप द्यायची गरज नाही. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर इथे आपल्याला पॉलिथिन लागणार आहे. पॉलिथिन पायावरती तळपायावरती अशी बांधायची, जेणेकरून काय हे पेस्ट इकडे तिकडे लागत नाही. आणि ही पेस्ट लावल्यानंतर ना बघा आपल्याला साधारण ठेवायचं आहे पंधरा मिनिट. पंधरा मिनिट ठेवायचं म्हणजे हे आपल्या पायामध्ये छान मुरतं, व्यवस्थित हे आपल्याला लागू होतं. आणि असं लावल्यानंतर ना थोड्या वेळ जसं तुम्ही म्हणजे एक पंधरा मिनटं झाले की पॉलिथिन ज्या आहेत त्या काढायच्या, इकडे तिकडे पॉलिथिन घालून देखील फिरू शकता तुम्ही. आणि जास्त करून हा संध्याकाळी उपाय करा, म्हणजे कसं किंवा रात्री झोपण्या अगोदर, म्हणजे इकडे तिकडे धुळीमध्ये परत तुम्ही जाणार नाहीत आणि याचा तुम्हाला रिझल्ट मिळेल. आता पंधरा मिनिट झालेले आहेत, त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला तळपाय धुवून घ्यायचे आहेत. तळपाय चांगले धुवून घ्यायचे. थोडीफार हळद किंवा काही असं राहिला असेल तर तुम्ही एखाद्या टूथब्रशने किंवा स्क्रबरने देखील पाय स्वच्छ करू शकता. आणि हो, खूप जास्त टाचाला भेगा असतील ना तर तुम्ही सॉक्स वापरा, शूज वापरा. त्यासोबतच रात्री झोपण्या अगोदर छान पाय स्वच्छ धुवा, जसं मिठाचं पाण्याचं मी म्हणलं तशाच प्रकारे. आणि त्यासोबतच बघा बऱ्याच वेळा आपण काय करतो, सुरुवातीला थोड्याशा भेगा असतात त्यावेळेस लक्ष देत नाही. तुम्ही जर सुरुवातीलाच थोडंसं आहे आणि त्यावेळेसच तुम्ही जर हा उपाय केल्यानं अजूनच चांगला रिझल्ट मिळतो. यामुळे टाचा मऊ होतात, डेड स्किन निघून जाते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि टाचाच्या भेगा हळूहळू नाहीशा होतात. नक्की करून बघा. काही प्रश्न असतील यासंबंधित कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.